मैदानातील 7 सुटतोय. पुढचे 11 ते 15 वाली गाड्या झुपलेत का? गाड्या झुपून तयार राहा, वेळ कुणी लावू नका. आणि रस्त्याला ज्या टू व्हीलर लावलेल्या आहेत, सुटला 7 सुटला.
गाडी क्रमांक 7 या मैदानातील सुटला. दोस्ती ग्रुप कोंढावळे आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक 7 पोहतोय. 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पाड्यालनं कडेनं सुद्धा गाडी पळते. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत अटी आणि तटीची लढत झाली.
पुढे पळत होता, परंतु शेवटी काय घडलं?
वळवा चला, 8 वळवा. गाड्या सोडायला गेलेले गावले पाठीमागे गाड्या वळल्या.
गती असून चालत नाही, शिस्त पाहिजे. शिस्त आणि गतीचं मिलन झालं की या ठिकाणी सगळं साध्य आहे. खेळासारखा खेळ आहे. निकाल मध्ये या ठिकाणी थर्ड अंपायरचा विचार घेतला जातोय गट क्रमांक 7 साठी.